नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
आज पंढरपूर येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे आगमन. पाहूया सविस्तर वृत्त. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या समाधी सोहळ्यानिमित्त व श्री संत शिरोमणी जनाबाई महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या समाधी सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आज पंढरपूर येथे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज पायरीचे दर्शन घेतले व आरती केली. यावेळी श्री शिंदे साहेबांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले, तसेच श्री संत जनाबाई मातेचे दर्शन घेतले. या वेळेस विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी मंदिराच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचा सन्मान केला. शाल, श्रीफळ, ज्ञानेश्वरी, श्रीमद भागवत ग्रंथ त्यांना प्रदान केले. या कार्यक्रमास विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सर्व सन्माननीय विश्वस्त व अधिकारी वर्ग उपस्थित होते. आप अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅ चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा आणि नवनवीन घडा घटना घडामोडी पहा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.